लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर एमआयएमचे नवनिर्वाचित खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी घेतलेल्या शपथविधीचाही व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यांनी संसदेत शपथविधी सोहळ्यात जय पॅलेस्टाईन म्हणत वाद निर्माण केलाय. या पार्श्वभूमीवर भाजप नेत्या नवनीत राणा यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहून असदुद्दीन ओवैसींना जय पॅलेस्टाईन म्हणत केलेल्या घोषणेवर आक्षेप घेतलाय. इतकंच नाही तर राणा यांनी असदुद्दीन ओवैसी यांची खासदारकी रद्द करण्याची देखील मागणी केली आहे. खासदार ओवैसींकडून भारतीय संविधानाचं उल्लंघन झाल्याचा आरोप नवनीत राणा यांनी लिहिलेल्या पत्रात केलाय. ओवैसी यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेताना जय पॅलेस्टीनचा नारा देत आपली शपथ पूर्ण केली. त्यामुळे देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी ही घातक बाब असून त्यांनी शपथ घेताना भारतीय संविधानाचं उल्लंघन केल्याचा आरोप राणा यांनी राष्ट्रपतींना लिहिलेल्या पत्रातून केलाय. 18व्या लोकसभेच्या कामकाजाच्या दुसऱ्या दिवशी एमआयएम प्रमुख असदुद्दीन ओवैसी यांनी बिस्मिल्लाचं पठण करून खासदार म्हणून शपथ घेतली. खासदार म्हणून शपथ घेताना जय भीम, जय तेलंगणा आणि नंतर जय पॅलेस्टाईनची घोषणा दिली. त्यामुळे नंतर भाजप खासदारांनी संसदेत गदारोळ सुरू केला. सोशल मीडियातूनही त्यांच्या या शपथवर टीका करण्यात आली आहे. त्यानंतर आता नवनीत राणा यांनी थेट राष्ट्रपतींकडे याबाबतची तक्रार केली आहे. हैदराबाद लोकसभा मतदारसंघातून एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी हे सलग पाचव्यांदा विजयी झालेत. मात्र यावेळी त्यांच्या विरोधात भाजपनं जोरदार प्रचार केला होता. भाजपच्या उमेदवार माधवी लता यांच्या प्रचाराचे अनेक व्हिडिओ देशभरात व्हायरल झाले. अखेर या निवडणुकीत असदुद्दीन ओवैसी यांना एकूण 6,61,981 मतं मिळाली. त्यांनी भाजपच्या उमेदवार माधवी लता यांचा 3,68,087 मतांनी पराभव केला.